नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला आधाराशिवाय पुन्हा चालायचे आहे का? पण तुमचे पाय आणि गुडघे तुम्हाला आधार देत नाहीत का? बाजारातून रोजच्या वस्तू थोड्या अंतरावर आणल्याने शरीरात इतका थकवा येतो का की आणखीन एक पाऊल उचलणेही कठीण झाले आहे असे वाटते? सकाळी डोळे उघडताच तुम्हाला पायांमध्ये वेदना, जडपणा किंवा कडकपणा जाणवतो आणि दिवसाची सुरुवात समस्यांनी होते. आणि या समस्यांमुळे तुम्ही तुमच्या नातवंडासोबत मोकळेपणाने बसणे, उठणे आणि खेळणे थांबवता. तुम्ही थोडे अंतर चालता तसे तुमचा श्वास वेगवान होतो असेही घडते का? हृदय वेगाने धडधडू लागते आणि पायांमध्ये जीव नसतो. जर तुमच्या बाबतीतही असे होत असेल तर तुमचे वय जसजसे वाढत जाईल तसतसे त्याकडे दुर्लक्ष करू नका. हे तुमच्या शरीरातील आवश्यक पोषक तत्वांच्या कमतरतेचे लक्षण असू शकते, ज्यामुळे तुमची हाडे आणि स्नायू कमकुवत होत आहेत. चांगली गोष्ट म्हणजे हा उपाय फार महागड्या उपचारांमध्ये आणि औषधांमध्ये लपलेला आहे. हा उपाय आपल्या दैनंदिन स्वयंपाकघरात शतकानुशतके अस्तित्वात आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे असे 5 देशी सुपरफूड जे तुमच्या हाडांना पक्ष्यांसारखी ताकद देतील आणि हळूहळू स्नायूंमध्ये जमा झालेल्या सर्व प्रकारच्या सूज, वेदना आणि कडकपणापासून मुक्त होण्यास मदत करतील. या 5 गोष्टींची नावे काय आहेत आणि ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते खाताना कोणत्या चुका करू नयेत, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजतील. जर तुम्हाला थकवा न येता वेदनेशिवाय आणि आत्मविश्वासाने पुन्हा चालायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरू शकतो. जर तुम्ही आमच्या वाहिनीवर नवीन असाल तर वाहिनीची सदस्यता नक्की घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबासाठी आणि ओळखीच्या लोकांसाठी उपलब्ध करून द्या, कारण ही माहिती एखाद्याचे आयुष्य बदलू शकते. आता आपण सुरुवात करूया. जेव्हा जेव्हा हाडांच्या ताकदीचा प्रश्न येतो तेव्हा आपल्या मनात येणारे पहिले नाव म्हणजे दूध, नाही का? पण तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की तिळाच्या बियांमध्ये दुधाच्या तुलनेत कित्येक पटीने जास्त कॅल्शियम असते. विज्ञानानुसार 100 ग्रॅम तिळाच्या बियांमध्ये सुमारे 1250 मिलीग्राम कॅल्शियम असते. दुसरीकडे पूर्ण क्रीम दुधात केवळ 123 मिलीग्राम कॅल्शियम असते.
यामुळे ज्यांना लॅक्टोज सहिष्णुतेची समस्या आहे आणि जे दूध पिऊ शकत नाहीत त्यांच्यासाठीही तीळ खूप फायदेशीर आहे. कॅल्शियम व्यतिरिक्त त्यात पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस यासारखी खनिजे असतात. हे सर्व मिळून हाडांची घनता वाढवते आणि त्यांना कमकुवत पोकळी बनवण्यापासून रोखते. यामुळे ऑस्टिओपोरोसिसचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. तिळाच्या बियांमध्ये प्रथिने आणि आवश्यक फॅटी ॲसिड्स देखील चांगल्या प्रमाणात असतात, जे स्नायूंची ताकद वाढवण्यास आणि आकडीची समस्या कमी करण्यास मदत करतात. आता प्रश्न पडतो की तीळ कसे खायचे? दररोज तुम्ही 15 ते 20 ग्रॅम भाजलेले तीळ सहज खाऊ शकता. हे चांगले चघळा, जेणेकरून शरीराला पूर्ण पोषण मिळते. तुम्ही ते सकाळच्या नाश्त्यात खाऊ शकता. तुम्ही ते दुपारच्या जेवणानंतर 1 तासाने किंवा संध्याकाळी घेऊ शकता. हिवाळ्याच्या हंगामात तीळ आणि गुळाचे लाडू खाणे आणखीन फायदेशीर ठरते. तुम्हाला तिळाच्या बियांमधून कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि गोळ्यातून लोह मिळेल, ज्यामुळे रक्तस्राव देखील दूर होतो. संपूर्ण हिवाळ्याच्या हंगामात याचे नियमितपणे सेवन करा. तीळ क्षारीय असतात, ज्यामुळे शरीरातील वाढलेले आम्ल कमी होते आणि वात नियंत्रित करण्यास मदत होते. वृद्धांसाठी तीळ हे औषधापेक्षा कमी नाही. यानंतर तुम्हाला तुमच्या आहारात समाविष्ट करावी लागणारी दुसरी गोष्ट म्हणजे हळदीचे दूध, ज्याला सोनेरी दूध देखील म्हणतात. विज्ञानानुसार हळदीची खरी ताकद तिच्या मुख्य घटक कर्क्युमिनमध्ये आहे, ज्यामध्ये शक्तिशाली दाहक विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत. वयानुसार शरीराची दीर्घकालीन जळजळ वाढते, जे सांधेदुखी, संधिवात आणि कडकपणाचे मुख्य कारण बनते. कर्क्युमिन सूज निर्माण करणाऱ्या एन्झाईम्सला अडवून काम करते. दुधाचे कॅल्शियम हाडे मजबूत करते आणि हळदीचे कर्क्युमिन सूज आणि वेदनेपासून त्यांचे संरक्षण करते. म्हणजेच ते एक संपूर्ण संरक्षक कवच बनते. हळदीचे दूध तयार करण्यासाठी अर्धा चमचा सुमारे 3 ते 4 ग्रॅम हळदीची पूड एका काचेच्या दुधात रात्रभर मिसळा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हळदीचाही वापर करू शकता. हे दूध अधिक प्रभावी बनवण्यासाठी त्यात 1 ते 2 चिमटी काळी मिरी जरूर घाला, कारण काळी मिरीमध्ये असलेले पिपेरिन अनेक वेळा कर्क्युमिनचे शोषण वाढते. जर तुम्हाला गुडघा किंवा सांधेदुखी बऱ्याच काळापासून होत असेल आणि ही समस्या वर्षानुवर्षे सुरू असेल तर तुम्ही त्यात पाव चमचा बडीशेप पावडर देखील घालू शकता. हे वेदना आणि जळजळ कमी करते.
आणि त्वचेला लवचिक ठेवते. रात्री झोपण्यापूर्वी हा रस प्यायल्याने खूप फायदा होतो. लक्षात ठेवा की ज्यांना कमी रक्तदाब समस्या आहे त्यांनी हळदीचे दूध काळजीपूर्वक सेवन केले पाहिजे, कारण हळद बीपी आणखीन कमी करू शकते. ज्यांना पित्त मूत्राशयाची किंवा पित्त मूत्राशयाची समस्या आहे त्यांनीही हळद टाकली पाहिजे, कारण त्यामुळे पित्ताचे उत्पादन वाढते. तिसरी गोष्ट जी तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारात समाविष्ट केली पाहिजे ती म्हणजे अंकुरित चणे आणि अंकुरित मूग, ज्यांना सामान्य भाषेत अंकुरित म्हणतात. प्राचीन काळापासून असे म्हटले जाते की अंकुरलेले चणे खाल्ल्याने शरीरात घोड्यासारखी ताकद येते आणि हळूहळू अशक्तपणा दूर होऊ लागतो. विज्ञानाचा असा देखील विश्वास आहे की अंकुरित चणे आणि मूग भरपूर प्रथिने आणि लोह काढून टाकतात. 15 ते 20 मनुका रात्रभर पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी नाश्त्यात भिजवलेल्या मनुकीसह केळे घ्या आणि चांगले चघळा. जर तुम्ही सकाळी खाऊ शकत नसाल तर दुपारच्या जेवणानंतर सुमारे 1 ते 1.5 तास केळी आणि मनुका देखील एकत्र खाऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बीटरूट, जी आहारात समाविष्ट करणे देखील खूप फायदेशीर आहे. बीटरूट शरीरात नायट्रिक ऑक्साईडचे उत्पादन वाढवते, ज्यामुळे रक्तवाहिन्या वाढतात आणि रक्तपरिसंचरण सुधारते. यामुळे अशक्तपणा, जडपणा आणि पायांची कळकळ या समस्येंपासून खूप आराम मिळतो. तिसरी अतिरिक्त गोष्ट म्हणजे अक्रोड. अक्रोड हे ओमेगा-3 फॅटी ॲसिडने समृद्ध असतात, जे सांध्यांची जळजळ कमी करण्यास आणि त्यांचे वंगण राखण्यास मदत करतात. याशिवाय देशी तूप किंवा नारळाचे तेल देखील दररोज मर्यादित प्रमाणात घेतले पाहिजे, कारण ते सांधे आतून गुळगुळीत आणि मजबूत ठेवण्यास मदत करते. आता इतक्या गोष्टी पाहून गोंधळून जाऊ नका. या सर्व गोष्टी दररोज एकत्र घेण्याची गरज नाही. साध्या खाद्यपदार्थांची यादी बनवा आणि त्यांचा तुमच्या आहारात समावेश करा. या सर्व गोष्टी तुमचे सांधे, स्नायू, पाय आणि संपूर्ण शरीराला आतून बळकट आणि सक्रिय ठेवण्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. आता मी तुम्हाला त्या गोष्टींबद्दल सांगते ज्या तुम्ही एकतर पूर्णपणे टाळल्या पाहिजेत किंवा खूप कमी केल्या पाहिजेत. पहिले म्हणजे तळलेले अन्न आणि जंक फूड. तुम्ही या गोष्टींचे सेवन जितके कमी कराल तितके तुमचे सांधे आणि स्नायूंसाठी चांगले होईल. त्यात तेल आणि ट्रान्स फॅट्स असतात, जे शरीरातील जळजळ वाढवण्याचे काम करतात.
आणि दीर्घकालीन वेदना आणखीन वाईट करू शकतात. याशिवाय पांढरी साखर आणि पॅक केलेले रस खाणे पूर्णपणे बंद करणे शहाणपणाचे ठरेल. या गोष्टी शरीरातील जळजळ खूप वेगाने वाढवतात आणि सांधे आणि स्नायूंच्या वेदना आणखीन वाढवू शकतात. त्याचप्रमाणे जास्त मीठ खाणे देखील टाळले पाहिजे, कारण जास्त मीठ शरीरातील पाणी थांबवते, ज्यामुळे पायांमध्ये सूज आणि जडपणाची भावना वाढते. जर तुम्ही लाल मांस म्हणजेच लाल मांस किंवा प्रक्रिया केलेले मांस खाल्ले तर ते देखील हळूहळू थांबवले पाहिजे. या पदार्थांमध्ये अशी संयुगे असतात जी सांध्याची जळजळ वाढवतात आणि दीर्घकाळ जळजळ टिकवून ठेवतात. म्हणून जर तुम्ही लाल मांस खाल्ले तर ते आजपासूनच सोडण्याचा निर्णय घ्या, जेणेकरून तुमच्या सांधे आणि स्नायूंना आराम मिळेल. आता तुम्हाला काय खायचे आणि काय टाळायचे हे माहीत आहे, पण त्याचवेळी आणखीन एक गोष्ट विचारात घेणे खूप महत्त्वाचे आहे. शरीराची खरी आणि कायमस्वरूपी ताकद तेव्हा येते जेव्हा योग्य पोषण आणि शारीरिक हालचाल म्हणजे पोषण आणि शारीरिक हालचाल दोन्ही एकत्र होतात. एकत्रितपणे ते एकमेकांचा प्रभाव अनेक पटींनी वाढवतात. जर तुम्ही चांगल्या गोष्टी खात असाल परंतु शरीराला अजिबात हलवत नसाल तर तुम्हाला त्या पोषणाचा पूर्ण लाभ मिळत नाही. त्यामुळे तुमच्या दैनंदिन आहारात थोडीशी शारीरिक हालचाल समाविष्ट करणे महत्त्वाचे आहे. नियमितपणे फिरायला जा. दररोज फक्त 15 ते 20 मिनिटे चालणे हा देखील पायांच्या स्नायूंसाठी आणि सांध्यांसाठी खूप चांगला व्यायाम मानला जातो. हे रक्त परिसंचरण सुधारते आणि हाडे मजबूत करते. दिवसाची सुरुवात हलक्या ताणाने करणे देखील खूप फायदेशीर आहे. यामुळे हळूहळू शरीराची सूज कमी होईल, सांधे उघडतात आणि फिरणे सोपे होते. सकाळी उठून 2 ते 3 मिनिटे हात, पाय आणि कंबर हलक्या हाताने ताणून घ्या, जेणेकरून शरीर दिवसभर सक्रिय राहील. मला आशा आहे की ही सर्व माहिती तुमच्यासाठी उपयुक्त आणि फायदेशीर ठरेल. या गोष्टींचा तुमच्या आहारात आणि तुमच्या दिनचर्येत नियमितपणे समावेश करा आणि थोड्या वेळात तुम्हाला तुमच्या आरोग्यामध्ये मोठा आणि सकारात्मक बदल जाणवेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना, कुटुंबातील सदस्यांना आणि वडीलधाऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील निरोगी आणि सक्रिय जीवन जगू शकतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि आमच्या वाहिनीची सदस्यता घेण्यास विसरू नका, जेणेकरून तुम्हाला यासारखी आरोग्याशी संबंधित अधिक माहिती मिळत राहील. आभारी आहे.